गणरायाचे सहर्ष स्वागत.
स्वागत करीत आहे.
धनगर गल्ली गणरायाचे सहर्ष स्वागत. संगमनेर नगरपालिकेच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत.
पहिला
अतिशय शिस्तबद्ध आणि वेळेवर मिरवणूक आणल्याबद्दल प्रशासनाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत. वा रे वा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध वेळेवर गणरायाला आणल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत.
स्वागत. आमच्यावर सदैव प्रेम करतात, असा प्रेम आमच्यावर राहू द्या.
संगमनेरचा मानाचा पहिला गणपती सोमेश्वर.
राजाभाऊ काजळे, वा रे वा, आणि अतिशय सुंदर.
चला साहेब
मनोज मंडळ गणपतीला हार घालायचा आहे.
राजाभाऊ काजळे
कार्तिक शेठ मंडळ, संपत शेठ गलांडे, किशोर भाऊ ढोले, महात्मा फुले गणपती सर्व कार्यकर्ते
यावे यावे. आहे आहे, हा येऊ राहिले, येऊ राहिले.
दरारा आहे या मंडळाचा, योग्य दरारा आहे. संगमनेरमध्ये मानाचा गणपती असतो आणि त्या मंडळात निश्चित दरारा आहे. आणि त्या दराऱ्याचे अध्यक्ष रोशन भाऊ आमले, अमोल भाऊ डोकरे हे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत.
बजाव बजाव जल्दी. वाजवा वाजवा.
आणि इथून मागच्या सगळ्या अध्यक्षांनी आणि सर्वांनीच आमच्यावर प्रेम केलेलं आहे. तसंच नवीन अध्यक्ष होतील त्यांचं पण आमच्यावर प्रेम असणारच आहे. आवाज आला पाहिजे, आवाज आला पाहिजे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि रंगार गल्लीच्या सोमेश्वर मंडळाचा सोमेश्वर मंडळ विजय असो.
रामा रामी नंबर वन.
राम राम.
गणपती बघून होते गणपती बघून होते
वा रे वा, वा रे वा.
गणपतीची आरती करण्यात येणार आहे. माननीय प्रांत
आलेल्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत,
मानाच्या गणरायाची आरती करण्यात येणार आहे.
भाविकांचं
पुढे घ्या.
बाप्पा वतन आहे.
सर्व प्रशासनाच्या वतीने गणरायाची आरती
या ठिकाणी श्री सोमेश्वर रंगारी गणेश मित्र मंडळ मानाचा पहिला गणपती आलेल्या सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करतो.
तहसीलदार साहेब, एस पी साहेब, सीओ साहेब सर्वांच्या वतीने आरती करण्यात येणार आहे गणरायाची.
या ठिकाणी या
मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती विनंती, आरती आरतीची तयारी करायची स्वयंसेवकांनी
सभा घेऊन जो आपला अनमोल वेळ दिला त्याबद्दल श्री सोमेश्वर रंगारी मित्र मंडळ
आरतीचं ताट घेऊन जायचंय.
चला पालखी पशी, पालखी पशी ना पुढं गणरायाच्या पालखी पशी चला सर्व
आपले व सर्व पदाधिकारी व सर्व अध्यक्ष ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने जाहीर आभार मानतो व धन्यवाद मानतो.
प्रांत साहेब, हो साहेब.
आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत, सहर्ष स्वागत, अभिनंदन आणि आभार.
हॅलो हॅलो
आमचे मित्र, परममित्र अक्षय भाऊ
हॅलो हॅलो, या ठिकाणी मानाच्या सोमेश्वर रंगारगणपती मित्रमंडळाच्या या विसर्जन मिरवणुकीचा या ठिकाणी आता शेवटचा टप्पा आहे.
मांडवली इथं आलेले आहेत. त्यांनी अक्षरशः पंचवीस दिवस या मंडळासाठी सेवा दिलेली आहे.
त्या ठिकाणी
त्यांच्यासाठी एक दोस्तीवर गाणं होईल. हे जायचं
माननीय अपर पोलीस अधीक्षक वाघतवडे साहेब,
लवकर घ्या.
प्राण साहेब, तहसीलदार साहेब, सीओ साहेब हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आता हे सत्ताधारी नगरपालिकेचं आहे, परंतु सुंदर अशी मिरवणूक आपण या ठिकाणी काढलेली आहे आणि वेळेत आपल्याला सातचा टायमिंग होता, साडेसात वीस पंचवीस मिनिटं इकडे तिकडे झाले, परंतु साडेसात वाजता मिरवणूक आपण या ठिकाणी आणून एक वाजता आपण गवंडीपुरा मस्जिद या ठिकाणी होतो आणि त्या पद्धतीनं सात वाजता आपल्याला टायमिंग होता, आपण पाळलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं महात्मा फुले गणपतीच्या सहर्ष स्वागत.
गुरु करता दुःख हरता वार्ता विघ्नादी गुरु प्रेम कृपा दयादी सर्वांगी सुंदर उपसे कंठी झळके मार कंठी शोभे मार मुक्ता फळाची.
यावे गणराया यावे, बाळाचा दुसरा गणपती यावे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती.
संगमनेरी दाखल ढोल ताशा पथक चला पुढे यायचंय, प्रशासनात सहकार्य करायचंय.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित तुझ गौरी कुमरा चंदनाचे उडी कुंकुम केशरा हिरे रजत मुकुट शोभा परा रुंधुंदी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा रक्षावे सदना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालेन लोटांगण वंदीन चरणं दूराणि पायेन रूप तुझे. प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे वालेन मने नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
विजयराज यांचंही सहर्ष स्वागत.
गणपती बाप्पा शंभूराजा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाबू दादा यांचंही सहर्ष स्वागत.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
कमिटी ट्रस्ट धन्यवाद.
यावे गणरायाचे सहर्ष स्वागत.
सोमेश्वर रंगार गल्ली मानाच्या गणरायाचे या ठिकाणी स्वागत करण्यात आले. वेळेत मिरवणूक या ठिकाणी पार पडलेली आहे, त्याबद्दल मंडळाचे धन्यवाद. प्रशासनाच्या वतीने मंडळाचे या ठिकाणी हार्दिक धन्यवाद. चला गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया,
पुढच्या वर्षी.
किशोरजी बटवा,
यावे यावे गणराया यावे.
हा किशोर बटवाला फोटो टाका. वा वा वा.
पुढे सरका,
यावे मानाच्या गणरायाचे सहर्ष स्वागत.
पुढे सरका चालली.
दोन नंबरचा मानाचा गणराय चौंडेश्वरी मित्र मंडळ, गायना चौक मेन रोड, अध्यक्ष संतोष ढोरे.
मागे सरका.
यावे मानाच्या गणराया दोन नंबर चौंडेश्वरी मित्र मंडळ. धन्यवाद ढोरे साहेब. गणेशजी ढोरे, राजाभाऊ काजळे, किशोर शेठ पवार सर्वांचे नगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत. चला चौंडेश्वरी मित्रमंडळ मानाच्या गणरायाचे सहर्ष स्वागत. मानाचा दुसरा गणपती गणराय नंबर दोन.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं महात्मा फुले युवा प्रतिष्ठान माळी समाज पंच ट्रस्ट सहर्ष स्वागत करीत आहे. यावे गणराया यावे.
प्रशासनाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत. संगमनेर नगरपालिकेमध्ये आपले येणाऱ्या गणरायाचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. यावे मानाचा दोन नंबरचा गणपती चौंडेश्वरी मित्रमंडळ सर्व गणरायाचे सहर्ष स्वागत. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, एस पी साहेब, सीओ साहेब, सर्व प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांचे गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. यावे गणराया पुढे यावे. चौंडेश्वरी मित्रमंडळ मानाचा दोन नंबरचा गणपती.
चव्हाणपुरा,
गर्दीवर करू नका स्टेजवर पोरांनी, खाली बसा, खाली बसा पोरांनी, बारीक पोरांनी.
स्टेजवर यायचंय. लेडीजनी थोडं साईडला व्हायचंय स्टेजवर.
संगमनेर नगरपालिके वतीने मानाच्या गणरायाचे सहर्ष स्वागत. दोन नंबरचा मानाचा गणराय चौंडेश्वरी मित्रमंडळ.
मनोज शेठ, संपत शेठ गराटे वरती यायचंय.
वा रे वा संजयजी महाले, वा रे वा ताजने, वा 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 रे वा.
राहुल म्हसे यांना विनंती करतो की महाराणा प्रताप युवक मंडळाचे अध्यक्ष काशीनाथ आडे यांचं स्वागत करायचं आहे.
यावा गणरायाचे सहर्ष स्वागत. संगमनेर नगरपालिकेचे माननीय शिवसाहेब रामदासजी कोकळे साहेब, तसेच आमचे बांधकाम समितीचे इंजिनियर पंकजी मुंगसे साहेब, कार्यालय निरीक्षक राजाभाऊ गुंजाळ येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
महात्मा फुले युवक प्रतिष्ठानचे अध्यक्ष, महाराणा प्रताप मंडळाचे अध्यक्ष काशीनाथ आडे यांचा सत्कार होत आहे.
यावे गणराया पुढे यावे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
धन्यवाद.
समोर जो मच्छी भाऊ, हो मच्छी भाऊ,
किशोर पवार विनंती की आपण वरती यायचे, थोडं आराम करा.
थोडं थोडं मागे सरका, थोडं मागे सरका, पुढे
एक अशा प्रकारचं आहे, ते मोठं आहे, त्यांना जागा भरपूर आहे.
मानाच्या गणरायाचे सहर्ष स्वागत.
तुम्हाला मागे सरकायला लागणार सगळ्यांना.
मानाचा दोन नंबरचा गणपती चौंडेश्वरी मित्र मंडळ यावे, गणराया पुढे
आपण सगळ्यांनी मागे सरकलं थोडा सन्मान राहतो.
यावे यावे गणराया यावे.
यावे.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं महात्मा फुले युवा प्रतिष्ठान सहर्ष स्वागत करीत आहे.
नगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत.
अमोल भाऊ ताजने हे सगळ्या पब्लिकला थोडस मागे सरका ना, विनंती आहे. कार्तिक कार्तिक भाऊ कुंटे,
कृपया करून ढोलवाले पुढे या, स्टेज समोर ढोलवाले या. आपल्या मित्रांनी सह- सहकार्य करा, जागा द्या जरा, ढोलला जागा द्या.
आपल्या सर्वांना बघायला भेटणारच आहे, पण व्यवस्थित जागा दिली तर ते व्यवस्थित वाजवतील.
सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, ढोलवाल्यांना जागा द्या, म्हणजे आपल्याला आवाज पण चांगला येईल आणि सर्वांना त्या ढोलची मजा पण घेता येईल.
सारखं मागे, सारखं मागे. कार्तिक शेकुंड या मागे, पण यांना घ्या स्टेज समोरचे ना, एकदम मागे सरकारच्या बाजूला सारखा, विनंती आहे.
चला
अमोल नाही जरा दावा करा कृपा करून. इकडे घ्या, स्टेज समोर या. तेव्हा सर अभिजित रेड्डी समोर आणा तुमचा ढोल इकडे आणा समोर. ट्रॅक्टर घोडा पुढे घ्या, दोन ट्रॅक्टर घोडा पुढे घ्या.
चला या बाजूला भाऊसाहेब गाडेकर, हो भाऊसाहेब गाडेकर, हे पब्लिक मला लागणार थोडीशी.
यावे गणराया पुढे यावे. मानाच्या गणरायाचे नगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
या साईडची स्टेजच्या डाव्या बाजूला जे लोक.
यावे.
सर्व गणेश भक्तांचे महात्मा.